नीट बांध बे ते कसे चिंदे लोंब काय लागले ते
बांधलो घ्या ना दमदीर आहे का नाही थोडा?
उरक बे आणखीन काम किती पडलेत समोर.
ए, अबे आउट नाही बे सर कसलं आउट?
आवटे आवटा की बे किती चिडायला लागला पास करून जाईन मी.
ए आउट नाही बे सर. कोण म्हणलं रे कडनी बॉल गेला? कशाचा आउट आहे बे?
कॅच झालाय की.
अरे जे ज्याला पण आउट नाही की रे, कडनी गेला की बॉल.
बॅटीला कट लागून गेलाय.
कडनी गेला बे बॉल.
हो अण्णा. हो हो अण्णा, ते नवीन भांडे दुकान झालंय, त्यांना वर्गणी द्यायला लावली, फडले म्हणून लय मारले आम्हाला.
काय बे? कशाला गेलता बे? बापाचा मार कमी पडलो होता तुला, तिथं मार खायला गेलता.
अण्णा जा की हो तुझ्याकडे.
गबस बे, जावा आपण.
तर कशाचा बे?
आवटा की बे.
नाही बे आउट, कशाचा आउट रे?
आवटे.
नाही आउट आउट देणार नाही मी.
कट लागून गेलाय कट लागून गेलाय की
आउट देणार नाही मी.
ए बाळे, ए संते, ए आणते, ए सचिन तेंडुलकर तोंडाच्या ते बॅट टाक बे खाली.
आवटे.
क्रिकेट मुळे देश मातीत चालला आपला. चल.
चला रे अण्णा लय तापलाय, काय झालं बघू, चला चला.
माग लागेल माग लागेल.
काय झालं रे अण्णा, एवढा कसा तापला रे?
त्याला मारलं बे कोणी तर.
कोण मारला रे ह्याला, कोण मारला?
बघू की, चल चल बे चल पुढे.
कस काय
त्यांनीच आहे का बे?
यांनी जायत.
बघ ना तर मागच्या वेळेस दुसऱ्या सोबतच भांडणं करायला लावला होता.
नाही नाही, यांनी जायते.
ह्यानीच आहे का?
हा, यांनी जायत.
चला बर. काय मालक, काय म्हणतो मालक? गिरगणी मागायचं तर मारता का फडल म्हण.
हाणलं का नाही घेपी घेपी निपके?
लेकर बाळ आहेत का नाही तुम्हाला? लहान लेकर वर्गणी बिरगणी मागायचं तर मारता का फडल कण?
तू सोड बे, बघतो म्हाताऱ्याला. ओ वर्गणी द्या.
कसली वर्गणी बे?
गल्लीमध्ये राहायचं म्हणल्यावर वर्गणी द्यावं लागते हो.
किती?
एक हजार एक रुपये.
एक हजार एक? तुझ्या बापाने ठेवलं का बे एक हजार एक?
माझ्या बापाचं नाव घ्यायचं नाही. माझे बी पानपट्टी आहे, सायकल दुकान आहे, का समजायला हो तुम्ही
तुम्ही एक हजाराची पावती नाही फाडली ना, लय डेंजर होईल बघा, सांगून ठेवतो तुम्हाला.
काय होईल बे डेंजर?
मिरवणुकीच्या टायमाला दगड मारला ना शोकेश्वर ठळलं दिशी, मग बघा कसे येईल काच खाली खळलं दिशी.
ए श्यामा, हे बघ बे कोण आलंय, काय चिल्लर यांचं बघ जरा, काय बोलतेत काय भेटव यांचं जरा, चल.
अरे बापरे श्यामा तू
का बे सकाळ सकाळी शहाणपणा करायला काय मारलेलं माहित नाही फडलं म्हणून चल ना.
का बे ओळखलं का नाही श्यामाला
नाही की.
सहा महिने आत होत त्याने.
मध्ये त्या तालमीजवळ खुपसला एक जणाला.
ते काय तर जाऊ दे बे, तुम्ही निघा. ए, तुम्ही निघा निघा लवकर चला.
काय करायचं रे अण्णा?
तुम्ही थांबा बे इथं मी आलोच मालकाला बोलून पाच मिनिटात.
ठीक आहे ठीक आहे ए, या रे इकडे चला सगळे.
श्यामा मला मालकाबर बोलू दे बे पाच मिनिटं.
ठीक आहे ठीक आहे लवकर उरक.
मालक ओळखलं का नाही हो मला? तुमच्या नातवासोबत तीन सायकी सायकल खेळायला येत होते की तुमच्या वाड्यात पण ते सगळं जाऊ दे मधली दोन शून्य काढा आणि ते अकरा रुपयाची पावती करा.
कसा आला बघ बे लाईनीवर.
तुम्हाला कोणी दम बिम दिला ना तर सांगा आपल्याला. आपण लय डेंजर माणूस आहे. माझ्या छातीवर गाव आहे पोटावर गाव आहे पाठीवर गाव आहे आपली पूर्ण बॉडीच पंक्चर आहे. ए, आणत्या इकडे बे इकडे तू.
काय रे अण्णा काय झालं?
माझ्या घरात वर्गणी मागायला तू का बे मारतो बघ फडा.